मित्रांनो नमस्कार. महिलांसाठी निवडणुकीच्या आधी आणलेली लाडकी बहीण ही योजना राज्यामध्ये सुपरहिट ठरली आणि त्या भरोशावर विधानसभा निवडणुका जिंकल्याचं सर्वत्र बोलबाला सुरू आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये मिळत होते, आता तीच रक्कम वाढवून एकवीसशे रुपयावर नेणार असल्याची घोषणा सरकारने आपल्या जाहीरनाम्यात केली होती, महायुती सरकारने, आणि त्या भरोशावर निवडणुका सुद्धा जिंकल्या. मात्र आता ही योजना कशी बंद पाडता येईल यासाठी आता सरकारचे सर्वकष प्रयत्न असणार आहेत. ॲडव्हान्समध्ये सरकारने पाच हप्ते म्हणजे साडेसात हजार रुपये घाई गडबडीत दिले आणि निवडणुकांची तारीख जाहीर झाली, आचारसंहिता लागू झाली आणि गाजावाजा करत वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती दाखवत एकदाची बहुमताने निवडणूक तर जिंकली. मात्र आता ही योजना बंद कशी पाडता येईल यावर सरकारचा भर आहे आणि त्याच्यासाठी आता या योजनेअंतर्गत सरकारवर जो काही अतिरिक्त भार पडणार आहे, म्हणजे आधीच राज्याच्या तिजोरीत कणकणाट असताना सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद त्यासाठी करावी लागली होती. त्याच्यानंतर आता हाच खर्च जर एकवीसशे रुपयापर्यंत जर ही वाढ करण्यात आली तर हा खर्च पंचावन्न ते अठ्ठावन्न हजार कोटीपर्यंत जाणार. आधीच राज्यावर नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे आणि मग ही वित्तीय तूट नेमकी कशी भरून काढायची हा सुद्धा नवीन गठीत गठीत होणाऱ्या सरकारपुढे मोठा आव्हान असणार आहे, मोठा प्रश्न असणार आहे. मग आता याच्यासाठी जे काही सरकारनं नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने या योजनेतून महिलांना बाद करण्यासाठी सरकार काय करू शकतं, तर ज्या महिलांचं उत्पन्न जे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट चार लाखांच्या पेक्षा जास्त आहे अशा महिलांना यातून वगळणार वगळण्यात येणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा की निवडणुकीच्या आधी सरसकट ज्यांनी अर्ज केला त्या सगळ्यांच्या खात्याला पैसे जमा केले, जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्याला हे पैसे जमा झालेले आहेत. आणि मग आता याच्यातून चाळणी कशी लावता येईल, तर देशामध्ये सध्या अठ्ठ्याहत्तर कोटी पॅन कार्ड धारक आहेत आणि त्याच्यातले जवळपास अर्धे अधिक कुठेतरी आपलं टीडीएसची कपात त्यांची होत असते आणि ते करपात्र आहेत, वेगवेगळ्या कारणाने कर भरत असतात किंवा त्यांना त्यांचं टीडीएस रिफंड घ्यायचं असतं म्हणून ते कर देत असतात, तर ह्या महिला त्यातून वगळल्या जाणार आहेत. ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती जर एखादा व्यक्ती जरी कर भरत असेल तर त्या महिलांना देखील यातून वगळण्यात येणार आहे, त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही. ज्या महिला सरकारी विभागात काम करतात किंवा ज्यांना पेन्शन मिळतं, मानधन मिळतं, तर अशा महिलांना सुद्धा यातून वगळलं जाणार आहे. तसेच महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे जर एखाद्या सरकारी नोकरदार असतील, आमदार खासदार असतील तर त्यांना देखील हा लाभ मिळणार नाही. आणि याच्यामध्ये आणखीन पुन्हा काय ॲडिशनल क्लुप्त्या टाकून सरकारला जास्तीत जास्त संख्येनं या लाभापासून कसं वंचित ठेवता येईल यावर सरकारचा जोर असणार आहे. बरेच चॅनल्स असे माहिती देत आहेत की आज रात्री एकवीसशे रुपये महिलांच्या खात्याला जमा झाले, या दहा जिल्ह्यामध्ये जमा झाले, आज रात्री बारा वाजता जमा झाले, या बँकांचे खाते चालणार नाही, हे करावे लागेल, ते करावे लागेल. तर अशा कुठल्याही गोष्टीवर भरोसा ठेवू नका. विश्वासपात्र चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचीच माहिती अधिकृत घ्या आणि अशीच तुम्हाला कोणी माहिती देणारे वेगवेगळे न्यूज पोर्टल असतील, चॅनल्स असतील तर त्यांच्या रिपोर्ट सेक्शनला जाऊन रिपोर्ट करा की जेणेकरून लोकांची विश्वासार्हता येथून कमी होणार नाही. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.